महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते अशोक चव्हाण हे भाजपावासी झाल्यानंतर काँग्रेसमध्ये फेरबदलाचे वारे वाहत असून नुकतीच नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी बरखास्त करत नव्याने एक समिती गठीत करण्यात आली आहे आणि या समितीचे मुख्य समन्वयकपदी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून काल गुरुवारी नांदेड जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीची संघटनात्मक काम पाहण्यासाठी एक नव्याने समिती गठीत करण्यात आली आणि या समितीच्या मुख्य समन्वयकपदी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडीनंतर आमच्या प्रतिनिधीशी बोलताना माजी आमदार वसंतराव चव्हाण म्हणाले की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माझी नांदेड जिल्हा ग्रामीण मुख्य समन्वयक पदावरती निवड केली. मला जी जबाबदारी देण्यात आली आहे ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार असून लवकरच व्यापक बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीची रणनीती आखणार असल्याची माहिती दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Congress नेते आमचे अशोकरावजी चव्हाण या जिल्ह्याचे पालकत्व आणि सर्वस्व होते. आम्ही काँग्रेसमध्ये आजही आहोत, पण माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांनी पक्ष सोडून BJPमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल त्यांचं वैयक्तिक मत आहे, कुठं जावं काय नाही, राजकारण कुठं करावं याच्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. ती त्यांची वैयक्तिक भूमिका असल्यामुळं आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या लोकसभेच्या दृष्टीने उद्या महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशकडून जे काय आदेश येतील त्या दृष्टीने उमेदवारीच्या दृष्टीने निवडणूक लढवायलाही तयार आहोत, इतर उमेदवारी द्यायला तयार आहोत.
साहेब, मुख्य समन्वयकपदी आपली निवड झाल्यानंतर आपण पूर्ण जिल्ह्याचा दौरा करणार आहात का आपण?
हो, आता कसं आहे, मुख्य समन्वयकपदी निवड झाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांची बैठक वगैरे येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा करणं, कोण उमेदवार द्यावा या दृष्टीने लोकांचं मत आजमावून घ्यावंच लागणार आहे.